नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. आपण पातळ भाजी, रस्सा भाजी तर बनवतोच, पण आज आपण सुकी भाजी बनवणार आहे. तर चला तर मग आपण सुरू करूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया चला. तर इथं मी प-, शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. चिरून धुवून अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत पहा. त्यासाठी लागणारं साहित्य याच्यामध्ये आहे धने पावडर, हळद आणि गरम मसाला. यात आहे तुरीची डाळ, थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट आणि याच्यामध्ये आहे एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी घालून घेऊया. तर आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी घालते मी आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतला की त्याच्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेला आपण टोमॅटो घालून घेणार आहे. तर हा टोमॅटो पण छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये आपण परतून घेतला ना छान असं तेल सुटतं अजून, त्याच्यामुळे छान असं परतून घ्यायचं. हे बघा आता
मम्मा काय बनवते? हे बघा मम्मी काय बनवते.
हे आपला कांदा आणि टोमॅटो परतून झाला आहे. आता याच्यामध्ये सर्व एक गरम मसाला, हळद पावडर आणि धने पावडर घालून घेते मी. आणि हे लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक केलेला मसाला पण घालून घेते. आता हा छान सर्व परतून घेऊ आपण तेलात. मी तुरीची डाळ घालून घेते. तुरीची डाळ पण याच्यामध्ये तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची, एकसारखं हलवून असं छान असं परतून घे. त्याच्यामध्ये मी चटणी घालून घेते आणि चवीनुसार मीठ. आता हे तेलामध्ये परतून घेते. त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या आपल्या शेवग्याच्या शेंगा आहेत कट करून घेतलेल्या त्या घालून घेते आणि छान अशा मिक्स करून घेणार आहे आता मसाल्यामध्ये.
तेलामध्ये छान असं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. का तर शेवग्याची शेंग शिजण्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. आता पाणी घालून घेऊन याच्यावर दहा पंधरा मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. शेवग्याची शेंग म्हणजे शिजवून घेऊन नंतर फोडणी दिल्यावर चव जास्त व्यवस्थित लागत नाही, त्याच्यामुळे शेवग्या शेंग मी इथं डायरेक्ट कच्च्याच घातलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या. काही जण म्हणजे असं शिजवून अगोदर नंतर फोडणी दिल्यावर चव एवढी छान लागत नाही. डायरेक्ट फोडणी दिले की बारीक गॅसवर छान असं शिजले की भाजी खूप छान आणि चविष्ट लागते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. एक दहा पंधरा मिनटं झाकून बारीक गॅसवर शिजवून घेऊ. आता हे आपण उघडून बघूया. हे पहा, त्याला छान अशी उकळी आली आहे. त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि मिक्स करून घेते त्या. हे पहा, आता आपली भाजी तयार झालेली आहे. कलर पण अगदी मस्त आलेला आहे, एकदम छान असं टेस्टला पण खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता, खूप मस्त असा कलर पण आलेला आहे त्याला.